नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत चिंदर या गावामध्ये, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग आणि येथीलच आजचा हा 2 BHK बंगला तुमच्यासाठी. जागेचं क्षेत्रफळ आहे 2.15 गुंठ्याचं. 2.15 गुंठ्याचा हा NA plot आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यासोबत तुम्हाला मिळणार आहे 1200 स्क्वेअर फीटचा 2 BHK बंगला, जो आहे डुप्लेक्स स्वरूपाचा. या ठिकाणी आपण बघू शकाल की घरासमोर छानपैकी मोठालं अंगण आहे, ज्याच्यामध्ये आपली पार्किंग जी आहे गाडीची ती व्यवस्थित होऊ शकेल आणि आपल्या मुलांना खेळायला छानपैकी जागा देखील आहे. पूर्ण जागेला दगडी गडगा आहे आणि अंगणामध्ये छानपैकी तुळशी वृंदावन देखील आहे. या ठिकाणी पाण्यासाठी बोरवेल आहे, ज्यातून तुम्हाला वर्षाच्या 12 महिने पुरेल अशा प्रकारचं पाणी हे नक्कीच मिळणार आहे. आता आपण जाऊया आपल्या घरामध्ये. हा समोर जो आहे हा आपला मोठा असा हॉल आहे. या ठिकाणी बघू शकाल की तुम्हाला दोन्ही साईडला क्रॉस व्हेंटिलेशनसाठी स्लायडिंग विंडोज आहेत आणि नॅचरली सनलाईट जो आहे हा आपल्या घरामध्ये उत्तमरित्या येत आहे. सदरचा बंगला हा NA प्लॉटमध्ये असल्या कारणाने तुम्हाला जर होम लोन करायचं असेल आणि होम लोन करून ही प्रॉपर्टी परचेस करायची असेल तरी देखील आपण त्या पद्धतीने निश्चित वर्कआउट करू शकता. आता आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. हॉलला लागूनच समोरच आपण पाहू शकाल व्यवस्थित स्पेशियस असं किचन आहे आणि पाठीमागे जाण्यासाठी तुम्हाला बॅकडोर देखील उपलब्ध आहे. एल शेपचा किचन ओठा इथे मिळून जात आहे आणि वरपर्यंत किचन टाईल्स या जागा मालकांनी या लावून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी एक गोष्ट समजून घ्या, ज्या गोष्टी घरामध्ये आहेत त्या तुम्हाला ॲज it is मिळणार आहेत. त्यामुळे what you see is what you get या स्वरूपामधला आजचा हा 2 BHK बंगला. मित्रांनो, मार्केटचा आपण विचार केला तर आचरा गावची बाजारपेठ आपल्या या बंगल्यापासून बरोबर 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी तुम्हाला आचरा बाजारपेठेमध्ये या 100% मिळू शकतील. जवळचा समुद्र किनारा म्हणाल तर आचरा समुद्र किनारा आपल्या या जागेपासून साधारणपणे 4.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे प्रॉपर कोकणामध्ये आचरा समुद्रकिनाऱ्याच्या अगदी जवळ जर तुम्हाला बंगला पाहिजे असेल तर या बंगल्याचा आपण नक्कीच विचार करू शकता. हे आपलं कॉमन वॉशरूम जे आहे ग्राउंड फ्लोअरला. वरच्या साईडला अजून एक बेडरूम आहे जो आहे मास्टर बेडरूम. इथे बघू शकाल की या वॉशरूमला लागूनच आपला ग्राउंड फ्लोअरचा पहिला बेडरूम आहे. हा देखील वेल स्पेशियस अशा स्वरूपाचा आहे आणि या ठिकाणी बघू शकाल की व्यवस्थित एक क्वीन साईजचा बेड जागा मालकांनी प्लेस केला आहे आणि इथे देखील 2 विंडो आहेत, म्हणजे बॅक साईडला एक विंडो आहे आणि फ्रंट साईडला मोठाली विंडो जी आहे ती तुम्हाला मिळून जाते. त्यामुळे व्हेंटिलेशन हे उत्तमरित्या बेडरूममध्ये देखील तुम्हाला मिळून जात आहे. कुठलीही प्रॉपर्टी परचेस करण्यापूर्वी जे आपण 3 महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करतो त्या म्हणजे रस्ता, पाणी आणि इलेक्ट्रिसिटी. डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे. पाण्यासाठी आपण सुरुवातीलाच बघितलात की बोरवेल उपलब्ध आहे आणि लाईटचं कनेक्शन अर्थात या ठिकाणी तुम्हाला मिळून जात आहे. त्यामुळे या बेसिक 3 गोष्टी तुम्हाला 100% ते मिळणार असतात. या व्यतिरिक्त बस स्टॉप म्हणाल तर साधारणपणे 1 किलोमीटरवरती गावचा बस स्टॉप आहे. जवळचं रेल्वे स्थानक म्हणाल तर कणकवली रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून बरोबर 30 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आता आपण जाऊया आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी तुम्हाला मोठं टेरेस आणि मास्टर बेडरूम हा मिळून जाणार आहे. मित्रांनो, इथून जिन्यावरून वरती येण्यासाठी आपल्याला हॉलमधूनच एंट्री आहे आणि हॉलमधून वरती आल्यावर तुम्हाला पाहायला भेटेल राईट साईडला आपला मास्टर बेडरूम. हा देखील प्रशस्त असा मोठा बेडरूम आहे, ज्यामध्ये किंग साईजचा बेड आपण सहज मावू शकाल एवढी स्पेस आहे ऑलरेडी आहे आणि जो तुम्हाला ॲज it is मिळणार आहे. आणि समोर बघू शकाल ते म्हणजे मास्टर बेडरूममधलं टॉयलेट बाथरूम. इथे तुम्हाला कमोड स्वरूपामध्ये टॉयलेट बाथरूम मिळत आहे, वेस्टर्न स्वरूपामधलं इथे टॉयलेट तुम्हाला मिळणार आहे. या बंगल्याचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे 35 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो चिंदर या गावामधला आजचा हा 2 BHK बंगला आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.